आम्ही आज औरंगाबाद इथे एका एक्झाम निमित्त आलेलो सर. बघू शकता बीबी का मकबरा. आमची नुसती पायनॅपल खायले औरंगाबादमध्ये स्पेशल.
मसाला पाहिजे तर घेतो जाताना.
घेतो घ्या.
तुला घ्यायचं तुला घ्यायचं
पायनॅपल ती आमची पायनॅपल गाडी. आम्ही फार थकलो.
किती किती?
किती किलो हे?
चाळीस.
तू काय खायला मग? हा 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 हम्म बरोबर. हे मी अशा प्रकारे पायनॅपल स्पेशल औरंगाबाद मधील अं, औरंगाबादच्या दौलत दौलताबाद काय म्हणते त्याला, बीबी का मकबरा जवळ. किती वर्षापासून आहे दादा
चारशे वर्ष.
तुम्ही?
मला मला कमीत कमी पन्नास वर्ष.
पन्नास वर्षापासून. काकाचं मस्त एकदम छान फ्रेश पायनॅपल. औरंगाबादला कधी आले तर काकाकडे या. काका, नाव काय तुमचं? गणेश काकांचं इथे पायनॅपल, मँगो स्लाइड आहेत. या. पूर्ण आपले पन्नास हजार फॉलोअर आहेत सगळे सगळे सोशल मीडियावर. छोटी पप्पी गोटी. वाव, तुम्ही चला, तुम्ही परेशान होऊ नका. ते आता काय करतात, नुसती गडबड करतात. चला चला चला, बघत बघत बघत. हम्म हे घोडे पाठीमागे बघू शकता. सबस्क्राईब राहिला तर हे आमची चिंको, आमची चिंको, चिंक्या चिंक्या भेळ खायची, समोसा खायचा. घे चिंक्या, लवकर घे. सोनं पेपर कसा गेला? छान. अवतार यांचा बघून असं वाट ते पेपरला गेलते की भांडायला गेले, असं वाटायला की भांडण करून आले तू. हा, आमच्या बायकोला भूत लागलं. कोळसा खाते का? कोळसा खायचो, मका पिका खाऊ नको. तर आम्ही आज औरंगाबाद शहरामध्ये आलो आहे. बघू शकता दौलताबाद सुंदर असा स्तूप आहे इथे, आपण पाहू शकता. सहकुटुंब आम्ही आलोय, बघू शकता. वाव. हा. हे हे ला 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 ला. काय
फंटा म्हणजे काय?
काय
फंटा म्हणजे काय?
फंटा कोण म्हणलं?
लिंबू सरबत त्याच्या बॉटलमध्ये
बापरे, लिंबू सरबत फंटा म्हणजे मी पहिल्यांदाच ऐकलं. मला वाटलं फंटा.
बॉटलमध्ये असतो,
हा,
काचाच्या बॉटलमध्ये असतो, कोल्ड्रिंकच्या बॉटल.
काचेच्या बॉटलमध्ये असते त्याला लिंबू सरबत, त्याला फंटा म्हणतात, है ना मिस्त्री? आमच्या मिस्त्रीने काढलाय. खूप छान असा. मी यापूर्वी आलो होतो सन दोन हजार अकरा, परत आलो आता आम्ही. पाहू शकता बीबी का मकबरा, प्रतिकृती ताजमहल आग्रा. आग्र्यानंतर औरंगाबादमध्ये त्याची प्रतिकृती आहे, बघू शकता. आज संडे आहे, एक्झाम असल्यामुळे काही होणारे नाही आणि आहेत सुद्धा. जबरदस्त असा नजारा आहे. तर आपण जवळजवळ जाऊ आणि बघू. पाहू शकता फॉरेनर आलेले आहेत आणि ब्लॉक, आणि बघू शकता हे फॉरेनर आहेत. इकडे बोलायचं तुला काढायचं का? आमचा पोपट जरी झाला आहे तर आम्ही मध्ये जाऊन आमच्या मिस्त्री फोटो काढायला लावू. तिकीट काढण्यासाठी आता आम्ही आता इथं आलेलो आहोत. बघा कशी गर्दी आहे. आणि आम्ही फायनली आलो इथे. हे बघू शकता आमचं तिकीट, तीन जण. विशेष म्हणजे पंधरा वर्षाच्या खालच्या मुलांना तिकीट लागत नाही. चिंकी आणि मिष्टी हिला तिकीट लागलेलं नाही, बघू शकता. आम्ही तीनच घेतले. चलो. आणि अरे खायची वस्तूमध्ये जमत नाही, त्यामुळे याला हाकलले, ह्या लोकांना हाकललेलं आहे. बघू शकता चिंकीला हाकलले. चिंकी हे कार्टून चिंकीला हाकलल्यामुळे चिंकी चिंकी काय खाईल?
फोटो कच्चा कच्चा कच्चा. हो पप्पा पप्पा आहेत ना ते. अशा तऱ्हेने व्ह्यू बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर. सरका सरका
फोटो मध्ये हा ते येते, हा ते काढायचे. हा.
शिंक्याकडे
अगं ते डोंगरामध्ये
हे सोड नको.
सोड बरं.
हे बघ. हे बाई धडकशील, पकड तिला.
पप्पा इकडे चला.
हे पाऊस पडायला. आ आ आ आ आ आ आ. मिष्टी हाय कर, आईला पडवायचं. काय खायले ते? हाय कर, आईला हाय कर. ठीक आहे, इकडे बघ. हाय कर, हाय कर, बाय बाय कर. हो गया, आळा पडायच हो गया. कालपासून आज जेवायला आलो. सकाळी नाश्ता केला होता. मग बाप्पा कुठे कुठे काय खायला आता तू? ओ my, काय खायली चिनू? चिंकू काय खायला?